नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना मटकीची डाळ घालून मोडलेले मिरचू तयार करून दाखवणार आहे. हे मिरचू खूप टेस्टी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून छान तडतडू देऊया. हे दोन्हीही छान तडतडले की लगेचच यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. ही हिरवी मिरची पोपटी कलरची आहे, जास्त तिखट नाही. मिरची स्वच्छ धुवायची आहे आणि कोरडे करून त्याचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. ही मिरची आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाग छान पडले आहेत. आता आपल्याला यामध्ये मटकीची डाळ घालून घ्यायची आहे. ही डाळ पंधरा मिनटं मी भिजत घातली होती. छान मिक्स करून घेऊया. मटकीची डाळ घातल्यामुळे ही मिरचू खूप छान आणि एकदम टेस्टी लागते. लगेचच यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि मीठही छान मिक्स करूया. आता आपल्याला यामध्ये थोडे पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिरचू आहे ना ते पॅनला असे चिकटणार नाही. पाणी घालून छान मिक्स करूया आणि झाकण ठेवून दोन मिनिटं हे मिरची छान वाफवून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. हे पहा, छान वाफ निघली आहे. एकदा छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. इथे मी भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे. मिक्सरला असे थोडे थोडे फिरवून घेतले आहे. हे मिरचू बनवताना लसणाचे प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस घालून छान मिक्स करून घेऊया. शेंगदाणे थोडे मोठे ठेवल्यामुळे मिरचू खाताना दाताखाली खूप छान शेंगदाण्याचे कूट येते. झाकण ठेवून आणखीन दोन मिनटं हे मिरची वाफवून घेऊया. दोन मिनटं झालेली आहेत, झाकण उघडून पाहूया. हे पहा, मस्त वाफ निघली आहे आणि खूप छान सुगंध सुटला आहे. पहा, आणि एकदम मोकळे फडफडीत असे हे मिरचू तयार झाले आहे. तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन केला असेल तर तुम्ही हे मिरचू जेवणासोबत तयार करून नेऊ शकता. दोन दिवस छान राहते. तुम्हाला जर माझी मिरचू बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.